shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 7 सप्टेंबर, वार रविवार आणि आज आलेले आहेत भाद्रपद पौर्णिमा. या भाद्रपद पौर्णिमेला praushtapadi pornima असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. भाद्रपद पौर्णिमा ही पितृपक्षामध्ये गणली जाते, कारण ज्या लोकांचा मृत्यू पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे तर त्यांचं श्राद्ध जे आहे तर ते या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी केले जाते आणि म्हणून या पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसोबतच आपल्या पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान यासारख्या महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा केल्या जातात. आपल्या हिंदू धर्मात भाद्रपद पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची असून या दिवशी भगवान विष्णूंच्या सत्यनारायणाची देखील पूजा केली जाते. तसेच या दिवशी उमा महेश्वर व्रत देखील पाळले जाते. या पौर्णिमेपासून पितृपक्ष हा सुरू होतो, जो अश्विन अमावस्येला म्हणजे सर्वपित्री अमावस्येला संपत असतो. या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येत असते. त्याचबरोबर धार्मिक मान्यतेनुसार या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि ते 15 दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्येपर्यंत पृथ्वीवरतीच राहत असतात. ते आपल्या घराच्या आजूबाजूलाच भटकत असतात, म्हणजे सूक्ष्म स्वरूपात ते आपल्या घराच्या आजूबाजूलाच वास करत असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते पुन्हा पृथ्वीवरून मृत्यूलोकांमध्ये जात असतात. आपल्या पितरांच्या आयुष्यामध्ये जो काही खडताळ प्रवास सुरू आहे किंवा जो काही त्रास सुरू आहे तर तो त्रास कमी व्हावा यासाठी आपण पितृपक्षामध्ये त्यांची सेवा जी आहे तर ती करत असतो. वर्षातून 15 दिवस जे आहे तर ते पितृपक्षासाठी दिले जातात आणि हे 15 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. म्हणून प्रत्येकाने या 15 दिवसांमध्ये आपल्या पूर्वजांचे तिथीनुसार श्राद्ध आणि पिंडदान जे आहे तर ते आवर्जून करावे. त्याचबरोबर या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशीच आज वर्षातील सर्वात मोठे आणि शेवटचे चंद्रग्रहण सुद्धा होणार आहेत आणि हे चंद्रग्रहण संपूर्ण भारतामध्ये सुद्धा दिसणार आहेत. आणि ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहणाचा जो काळ असतो तर तो अशुभ मानला जातो आणि या काळामध्ये देवांचे नामस्मरण, सेवा, उपाय जे आहेत तर ते केले जातात. धार्मिक दृष्टिकोनातून भाद्रपद पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार भाद्रपद पौर्णिमेला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू.
घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. शक्य असेल तर तुम्ही सायंकाळी 5 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते आणि सायंकाळची जी वेळ असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी रात्री 12 पर्यंत केला तरीसुद्धा चालेल. ज्या घरामध्ये आज भाद्रपद पौर्णिमेला हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नाही, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, त्यामधून हवा तसा पैसा येत नाही किंवा तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत ज्यांच्यामध्ये सतत वादावाद होत असेल, यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये मुलं आहेत ते सतत हट्टीपणा करतात, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नाही किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नाही, तुमच्या कुटुंबामध्ये सतत संकटे, अडचणी, अडथळे येत असतील, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील तर तुम्ही हा उपाय आज नक्की करा. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि 100% खात्रीशीर आहे. शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
कापुराचा जो धूर असतो तर तो अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. जेव्हा आपण घरामध्ये कापुरासोबत काही वस्तू जाळतो तेव्हा घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते. तसेच आज चंद्रग्रहण सुद्धा आहेत. चंद्रग्रहणाचा काळ जो असतो तो अशुभ मानला जातो. याचा वाईट परिणाम जो आहे तर तो सुद्धा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावरती होत असतो आणि म्हणून हा उपाय जर आपण केला तर या चंद्रग्रहणाचा जो काही वाईट परिणाम जो आहे तर तो आपल्यापासून दूर राहील, आपल्या घरापासून दूर राहील आणि आपल्याला शुभ फळ प्राप्त होईल. आता हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि एक दिवा हा मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून तिथे एक दिवा लावायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर त्या तांदळावरती आपल्याला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला त्या कापुरासोबतच 5 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत, ज्याला फुलं असतील अशा 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि यासोबतच 3 हिरवी वेलची जी आहे तर ती घ्यायची आहेत. हिरवी वेलची सुद्धा अखंड घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली फुटलेली नसावी अशी 3 हिरवी वेलची घ्यायची आहेत. आणि यानंतर हा कापूर जो आहे तर तो आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर शुद्ध गाईचं तूप असेल तर थोडंसं 1-2 थेंब तूप टाका, नसेल तर हरकत नाही, नाही टाकलं तरीही चालेल. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यातून धूर निघायला सुरुवात झाली की लगेच ते भांडं तिथून उचलायचं आणि त्याचा धूर हा संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत हा संपूर्ण धूर आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा हा धूर जो आहे तर तुम्हाला फिरवायचा आहे. आणि यानंतर हे भांडं आपल्या घराचा जो ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे भांडं नेऊन ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत ते भांडं तिथेच ठेवायचं आहे आणि याच मंत्रात तुम्हाला जप करायचा आहे. कापूर शांत झाल्यानंतर काय करायचं आहे, जी पण काही थोडीफार राख जी आहे तर ती तांदळावरती तयार होईल तर ती राख थोडीशी उचलून घ्यायची आहे. एका ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये ती राख टाकायची आहे, ज्याला विभूतीसुद्धा आपण म्हणत असतो तर ती टाकायची आहे.
आणि यानंतर ही जे पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आणि उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरातून बाहेर जात असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, आज भाद्रपद पौर्णिमेला अनेक घरांमध्ये मोठे हवनसुद्धा केले जाते. जर तुम्हाला हवन करणं शक्य असेल तर हवन करा, परंतु सर्वांनाच हवन करणं शक्य होत नाही. म्हणून तुम्ही घरच्या घरीच हा छोटासा उपाय जर केला तर तुम्हाला हवन केल्याचे पुण्य प्राप्त होते. हवन केल्याने जे शुभ फळ मिळत असतं तर ते या उपायाने सुद्धा मिळत असते. म्हणून हा उपाय जो आहे तर तो तुम्ही नक्की करा. 100% सात्विक उपाय आहेत, शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहेत आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. म्हणून तुम्ही आवर्जून प्रत्येक घरामध्ये आज संध्याकाळी नक्की करा. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप लावायचे आहेत, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. यानंतर तुम्हाला 3 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. या 3 अगरबत्त्या आपल्यासमोर प्रज्वलित करून म्हणजेच लावायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत अगरबत्त्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. आणि अगरबत्त्या संपल्यानंतर तुम्हाला अगरबत्तीची जी काही विभूती आहे तर ती तुम्हाला उचलून एका प्लेटमध्ये भरायची आहेत आणि ही विभूती तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यांमध्ये टाकायची आहेत, घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती लावायची आहेत आणि थोडीशी विभूती जी आहे तर ती पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला टाकायची आहेत. हा उपाय तुम्ही करून बघा. हा उपाय जर तुम्ही केला तर 100% याचे तुम्हाला खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते बघायला मिळतील. तुमच्या घरामध्ये जी काही अदृश्य शक्ती होती, ज्या काही वाईट गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत होत्या, तुमच्याबाबत, तुमच्या मुलांबाबत किंवा तुमच्या व्यवसायाबाबत ज्या काही वाईट गोष्टी घडत होत्या तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आज या भाद्रपद पौर्णिमेला करू शकता. त्याचबरोबर आज तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर आवर्जून पिंपळ वृक्षाखाली तुम्हाला दिवा हा लावायचाच आहे. तुमच्या अगदी जवळ झाड आहे, सहज तिथे तुम्ही दिवा लावू शकता. तर आज संध्याकाळी आवर्जून तिथे एक तेलाचा, तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. ते तेल नसेल तर साधं तेल असेल तरीही चालेल, परंतु एक दिवा तिथे तुम्ही आज संध्याकाळी नक्की प्रज्वलित करायचा आहे. त्या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे, 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी आपण पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा करत नाही, परंतु पौर्णिमेला प्रदक्षिणा करू शकतो. म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि तिथे एक दिवा लावायचा आहे.
पौर्णिमेच्या दिवशी या वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असतात. तसेच आपले जे पितृ असतात तर ते सुद्धा यामध्ये निवास करत असतात आणि या तिघांचा जो आशीर्वाद आहे तर तो आपल्याला प्राप्त होत असतो. पितृदोष दूर होत असतो. आयुष्यामध्ये सर्व काही गोष्टी ज्या आहेत तर त्या शुभ घडायला सुरुवात होते. म्हणून तिथे एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, बघा बऱ्याच वेळा असं होतं की आपण प्रामाणिकपणे कष्ट करतो पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा यश मिळालं, पैसाही येतो परंतु तो टिकत नाही. काही ना काही कारणाने घरातून हातातून जास्त पैसा खर्च होतो, कर्ज घेण्याची वेळ येते, इतरांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येते. अशी समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल किंवा तुमच्या बाबत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि त्या नाण्याला तुम्हाला एका साईडने हळद लावायची आहे, थोडीशी हळदीची पेस्ट करायची आहे, हळद लावायची आहे आणि एका साईडने तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि हे नाणं तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. चमत्कार बघा, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला 100% यश मिळेल आणि घरात पैसाही स्थिर राहील. प्राप्त झालेली लक्ष्मी ही तुमचं घर सोडून कुठेही जाणार नाही. हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल. त्याचबरोबर आज चंद्रग्रहण आहे. चंद्रग्रहणाचे सुद्धा तुम्हाला काही नियम जे आहेत तर ते आवर्जून पाळायचे आहेत. चंद्रग्रहण हे रात्री 9:58 सुरू होणार आहेत आणि समाप्ती मध्यरात्री 1:27 होणार आहेत. आणि म्हणून चंद्रग्रहणामध्ये चुकूनही चाकू, सुरी, धारदार वस्तू तुम्ही वापरू नका, तुळशीला स्पर्श करू नका किंवा एखादी पूजा जी आहे तर ती सुद्धा आपल्या घरामध्ये करू नका. कोणाशीही वाद विवाद क्लेश तुम्ही करू नका, भांडणे करू नका, कारण ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचा काळ जो आहे तर तो अशुभ मानला जातो. आणि बघा, जेव्हा ग्रहण चालू होते तेव्हा घरामध्ये स्वतःहून काहीतरी अडचणी निर्माण होत असतात. म्हणून काही अडचणी आल्या तर त्याला तुम्हाला व्यवस्थित हाताळायच्या आहेत. विनाकारण चिडचिड, भांडणे यासारख्या गोष्टी तुम्ही करू नका. गर्भवती महिलांनी चुकूनही हे चंद्रग्रहण पाहू नका, घरातून बाहेर देखील जाऊ नका. तसेच गर्भवती महिलांनी चंद्रग्रहण संपल्यानंतर आवर्जून स्वच्छ स्नान करायचं आहे. तुम्ही जे काही जेवण करणार आहेत, पाणी पिणार आहे तर त्यामुळे तुम्हाला तुळशीपत्र जे आहे तर ते टाकून ठेवायचे आहेत. आणि शक्यतो चंद्रग्रहण हे फार उशिरा लागणार आहेत, म्हणजे 9:58 त्याच्या अगोदर तुम्हाला जेवण करून घ्यायचं आहे. पाणी पिणार असेल तर त्या पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकून ठेवा. तसेच घरातील लहान मुलांनी सुद्धा चंद्रग्रहण पाहू नका. गर्भवती महिलांनी तर पाहायचंच नाहीये, परंतु घरातील लहान मुलांनी, वृद्ध व्यक्ती, आजारी व्यक्ती यांनी सुद्धा हे ग्रहण जे आहे तर ते पाहू नका. तसेच काही राशी आहेत ज्यांच्यासाठी हे चंद्रग्रहण अशुभ असणार आहेत, तर कोणत्या राशी आहेत त्याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला नक्कीच मिळेल.
तर असे हे काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज भाद्रपद पौर्णिमेला करायचे आहेत आणि काही नियम सांगितले तर तुम्हाला आज ते पाळायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.